काय सांगणार आहात? किती दिवसातून उपोषणाला बसला, काय झालं तुमचं?
या आज सातवा दिवस आहे. सातवा दिवसात इथे कोणच फिरकलं नाही. आज तुम्ही याद्वारे जी काय दखल घेता त्याच्यातनं आम्हाला सहानुभूती वाटते का आदिवासींना न्याय देण्यासाठी कोणतरी पुढा पुढे आलेला आहे. मौजे पाचपाखाडी, तालुका जिल्हा ठाणे येथील सर्वे नंबर पाचशे दोन अ तीन हेक्टर एकोणचाळीस आर या जमिनीतली चार हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट चौदा ही जमीन भूमिहीन आदिवासींना त्यावेळच्या प्रचलित कायद्यानुसार मे प्रांत अधिकारी ठाणे यांनी एक आठ एकोणीसशे एकोणपन्नास साली एने करून अकृषिक करून दिलेली आहे आणि त्याला कलेक्टर,
सर्व एक एक पाना घ्या ना, सर्व एक एक घ्या, सर्व एक एक असेच घ्या एक एक.
बरोबर आहे.
प्रांत आणि तहसीलदार यांनी सुद्धा एनेला मंजुरी दिलेली आहे आणि त्या एने जमिनीवर एकोणीसशे एकोणपन्नास पासून शासनाच्या आदेशान्वये झोपड्या बांधून आम्ही बावीस कुटुंब राहतो आणि बावीस कुटुंब त्यांचा येणे सुद्धा आज मी ते आम्ही भरत आहोत.
अरे हे एक नंबर आहे, हे दोन नंबर आहे. हम्म, बरोबर. वर दर्श त्यांना दिसेल असं द्या.
तर ही जमीन गुरचरणीतना दिलेली आहे बावीस लोकांना.
ती पण दे ना सह्याची.
तर या गुरचरणीला एकोणीसशे एकाहत्तरचा ऍक्ट लागत नाही आणि त्याला अतिक्रमण ठरवून तोडायचा पण अधिकार नाही.
होऊ दे ना, होऊ दे.
तरी मिलन पालांडे यांनी चोवीस तासाची तेहतीस अडोतीसची नोटीस लावून जी काय कारवाई केली ती बेकायदेशीर आहे असं माझं म्हणणं आहे.
काय सर्वांना नोटीस दिली की एकट्याला नोटीस दिली आहे?
सर्वांना नोटीस दिली.
महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय मांग करणार तुम्ही आणि ठाण्याचं उपमुख्यमंत्री और ठाण्याचं कलेक्टर आहे काय आवाहन करणार तुम्ही?
आम्ही एकच आव्हान करू का ही बावीस कुटुंब आज सात दिवस या म्हणजे न पाणी ना हे काय आणि यांना खायला सुद्धा नाही आणि अंगावरचे कपडे सुद्धा मिळाले नाही, भांडी कुंडी मिळाली नाही, जे छप्पर होतं ते पण निघून गेलेलं आहे. या अवस्थेत आम्ही इथं आहे. कपडा लत्ता काय नाही. बाहेरचे संघटनेवाले आमचे समाज इथं जेवण आणून देतो आणि त्याच्यावर हे लोक गुजार करतो. तर आमचं एकच आव्हान आहे का हा लवकरात लवकर प्रश्न सोडवून आम्हाला आमच्या तोडलेल्या झोपड्या पूर्ववत बांधून द्याव्या आणि आमचे बावीस लोकांचे जे प्लॉट आहेत ते पूर्ववत आम्हाला नावावर करून द्यावे.
नाही दिलं तर पुढचे पावलं काय असणार तुम्हाला?
मग आमचं बेमुदत जे उपोषण आहे हे चालू ठेवू, भले जे
कलेक्टरच्या ठिकाणी कोणी माणूस आला होता का तुम्हाला भेटायला?
कोणीच ना आलं.
तुम्ही कलेक्टरला निवेदन दिलेले आहेत का?
हो, दिलेली आहे.
किती लोक किती कोणा कोणाला निवेदन दिलेले आहे?
उपजिल्हाधिकारी, कलेक्टर, मुख्यमंत्री, तहस तहसीलदार, परत आदिवासी विकास मंत्री असे सर्वांना दिलेले आहे.
काय दखल घेतले कलेक्टर
त्याच्यावर काय दखल घेतलेली नाही. फक्त दोन पत्र आली, दोन पत्र आलती राज्यपालला मी दिलं होतं, त्याच्यातनं दोन पत्र आलती, त्यांनी कलेक्टरला लिहिलेलं आहे काय सदर पत्रावर ताबडतोब कारवाई करा, पण हे काय कारवाई करत नाही.
थांबा एक मिनिट.